मॅजिस्ट्रेटनी इन्क्वायरी केली कस्टोडियल मध्ये तर त्याच्या पुढच्या काय करायचं या संदर्भात कायदा सायलेंट होता तर गाईडलाईन डाऊन करण्यासाठी आजचं मॅटर त्या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं आणि सरकारला गाईडलाईन्स काय असाव्यात याच्या संदर्भात ती विचारणी आणि मागणी करण्यात आली होती शासनाने पुन्हा चाल ढकल केली आणि पॉलिसी मॅटर आहे त्याच्यामुळे असणारा पॉलिसी मॅटर असं त्यांनी असणार कोर्टाने ते मॅटर सिरियसली घेतलं आणि सिरियसली घेऊन हो। प्रिन्सिपल सेक्रेटरी होम यांना असणारा ऍफिडेव्हिट दाखल करायला सांगितलं <laughs> इन पर्सन त्यांनी स्वतःहून दाखल करायचं आहे आणि हे पॉलिसी मॅटर बद्दल तुमचं काय म्हणणं शासनाचं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल त्यांनी असणारं विचारणा करण्यात आलेली आहे इन्क्वायरीच्या संदर्भातलं जे आहेत ते सरकारच्या वतीने इन्क्वायरीच्या संदर्भातला एक रिपोर्ट कोर्टाला त्या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे अजून त्या ह्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी बरोबर जे अटक होते त्या सगळ्यांची अजून साक्ष झालेली नाही अशी असताना परिस्थिती आहे ते शासनाची आजची ऑर्डर जी झाली ती की प्रिन्सिपल सेक्रेटरी होम यांनी अफिडेव्हिट दाखल करायचं की हे पॉलिसी मॅटर जे आहे हे तुम्ही कधी दाखल करताय आणि तीन ऑक्टोबर पर्यंत त्यांना दाखल करायला सांगितलंय आणि दहा ऑक्टोबरला ही मॅटर पुन्हा अडीच वाजता हिअरिंगसाठी ठेवण्यात आली दुसरा एक कॉमन प्रश्न असा म्हणजे दिल्ली सुप्रीम कोर्टात आणि मुंबई उच्च न्यायालयात बॉम्ब आणि काय वाटत त्याचं कनेक्शन नेपाळशी जोडलं म्हणालो होतो की बांगलादेश मध्ये उठाव झाला नेपाळमध्ये उठाव झाला आता भारतामध्ये काय होते ते बघितलं पाहिजे सुप्रीम कोर्टातच बॉम्ब ठेवल्याची अफवा आणि सुप्रीम हायकोर्टात ठेवण्याची बॉम्ब होती दिल्लीमध्ये हायकोर्टाची होती ओके सुप्रीम कोर्टात नाही हायकोर्टात <laughs> होती अशा अफवा येतात आणि सगळं घडतं गड़ Thank you. <laughs> <Sir>. <laughs> Thank you, sir.